कौटुंबिक न्यायालयामध्ये मराठी भाषा पंधरवडा उत्साहात साजरा. मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि जतन करण्याच्या उद्देशाने स्थानिक कौटुंबिक न्यायालयामध्ये मराठी भाषा पंधरवडा निमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कौटुंबिक न्यायालयाचे माननीय न्यायाधीश श्री चव्हाण साहेब होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट वर्षा दळवी, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट मनीषा गडकर कुपकर आणि सोनालिका नागभिडे यांची प्रमुख उपस्थिती होती. न्यायाधीश चव्हाण साहेब यांनी दैनंदिन कामकाजात आणि न्यायालयीन प्रक्रियेत मराठी भाषेच्या वापराचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित पाहुण्यांनी मराठी भाषेचा वारसा जपण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पक्षकार, वकील आणि न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. मराठी भाषेचा सन्मान करण्यासाठी आयोजित केलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
शिवाजी महाराज यांना मी अभिवादन करते. भारताला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न यांना मी अभिवादन करते. आज इथे आपण सर्व जमलो आहोत की मराठी भाषेचा पंधरवडा हा साजरा करण्यासाठी. आज या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश साहेब माननीय श्री चव्हाण साहेब, तसेच नागभिडे मॅडम, निर्मळ मॅडम, आमच्या वकील मैत्रिणी आणि प्रबंधक शेंडगे साहेब, वर्षा मॅडम, आपण आणि सर्व आपण आपण सर्वजण बंधू भगिनींनो, आज हा मराठी भाषेचा पंधरवडा आपण साजरा करतोय आणि हा पंधरवडा साजरा करण्याची वेळ आपल्यावर आली ही फार शोकांतिका मी म्हणेन, कारण की इंग्रजी माध्यमाचा हा बोलबाला चाललेला आहे की त्यावर आपल्याला मात करण्यासाठी हे शासनाने जे उपक्रम राबवले ते फार महत्त्वाचे आणि आपण इथे करून घेत आहेत. साहेब हा उपक्रम इथे राबवत आहेत आणि ह्या कार्यक्रमामध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजक आणि आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मराठी भाषा ही फक्त बोलीभाषा नसून ती आत्मीयतेची, जिव्हाळ्याची, आपल्या एकमेकाच्या संवाद साधण्याची भाषा आहे. आपण पाहतो आपल्या या कौटुंबिक न्यायालयामध्ये तर या भाषेचं महत्त्व फारच अधोरेखित आहे. ते असं की आपल्या न्यायालयामध्ये येताना हे आपले जे पक्षकार आहेत ते वेगवेगळे संघर्ष, त्यांच्यावर झालेले अन्याय, अत्याचार हे घेऊन डोक्यात घेऊन इथे येत असतात. तेव्हा हे सगळे संघर्ष इथे घेऊन ते आपल्यापर्यंत येतात. नागभिडे मॅडम आणि साहेब आणि आम्ही सर्वजण हे काम करत असताना त्यांच्याशी जेव्हा संवाद साधतो आणि त्यांचं जेव्हा म्हणणं ऐकून घेतो ते मराठी भाषेमध्ये म्हणणं ऐकून घेतो. कितीही उच्च शिक्षित पक्षकार जरी असला आणि त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेताना ते सांगताना मराठी भाषेमध्ये सांगतो आणि आम्ही त्यांना समजवण्याचा जो प्रयत्न करतो, त्यांचं त्यांना जे सांत्वन करतो, त्यांचा जो मॅटर तयार करतो हे मराठी भाषेत करतो. त्यामुळे ते आलेल्या पक्षकाराला काय वाटतं माहिती आहे का, की फक्त आपल्याला ऐकलंच गेलं नाही आहे तर आपल्याला इथे समजावून सुद्धा घेतलेलं आहे, त्यांच्या वेदनेला कुठेतरी वाचा फुटलेली आहे. तो आत्मविश्वास आणि ती आत्मीयता ह्या मराठी भाषेमुळं आपली निर्माण होते. आपण असं पाहतो की संत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा त्यांचे जे उपदेश त्यांनी केला तो सुद्धा मराठी भाषेमध्ये त्यांनी केला. ते म्हणतात की माझ्या मराठीची बोलू कवाणी, तेथील रसिक जनांसी जाणी. मराठी भाषा ही रसिकांची भाषा आहे, माणसाला समजून घेणारी भाषा आहे, आपले माऊलीसुद्धा म्हणतात. तसेच संत एकनाथ, संत तुकाराम महाराज आणि एकनाथ महाराजांचे अभंगसुद्धा फार मराठीत आहेत. तर तुकाराम महाराजांचा एक छोटासा अभंग तो मी तुम्हाला सांगते. तर ते शब्दाचे महत्त्व पटवून देताना ते म्हणतात, शब्दाची या ताकद, शब्दविना नाही संवाद. म्हणजे त्यांना काय म्हणायचे की जे संवाद आहे तो आपल्या शब्दाने पूर्ण होतो आणि तो शब्द असेल तर संवाद पूर्ण होतो आणि जेव्हा संवाद झाले तेव्हाच ते आपल्यातली जी घडी विस्कटलेली आहे ती व्यवस्थित होते किंवा इथे आलेल्या पक्षकारांच्या ज्या भावना आहेत त्या संवादानेच संपवल्या जातात किंवा त्यांना आत्मीयता, विश्वास या शब्दाने, संवादानेच मिळते. म्हणून तुकाराम महाराजांचं उदाहरण मला इथं देणं फार उपयुक्त वाटेल. शब्दाची ताकद, शब्दविना नाही संवाद, हे असं म्हटलेलं फार महाराजांनी उपयुक्त बोललेलं आहे. आणि पक्षकारांच्या भावना समजून घेण्यासाठी हे शब्दाची ताकद आणि भावनेची ताकद फार महत्त्वाची आहे आणि ही मराठी भाषेमध्ये चांगल्या प्रकारे विणली जाते. आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मराठी भाषा ही आपण आईच्या कुशीमध्ये शिकलो, ती आपली बोलीभाषा आहे. की मी तुम्हाला आवर्जून सांगेन की मी तर अगदी पाळण्यात असताना ही अ आई शिकले, कारण माझी आई मुख्याध्यापिका शाळेमध्ये जिल्हा परिषद, त्यावेळेस मेडिकल रजा आई नव्हत्या, त्यामुळे आम्ही जन्मल्यानंतर सव्वा महिन्याचं असतानाच आम्हाला तिथं झोका बांधायचा टेबलला आणि अ आई आम्ही तेव्हा शिकलो. म्हणजे अ आईची जी वीण आहे ती माझ्यासारखीच प्रत्येकांची सुद्धा आईच्या पोटाला धरूनच शिकलेली आहे. आणि कौटुंबिक न्यायालयांचं बोलणं झालं तर की इथे आलेला पक्षकार हा मराठी भाषेत बोलला जातो, आपण त्यांची समजूत मराठी भाषेत बोलली जाते. त्यामुळे मराठी भाषा ही फक्त शब्दापुरती आणि पंधरवाड्यापुरतीच मर्यादित न ठेवता आपण आज या उपक्रमाद्वारे अशी शपथ घेऊया की इथून पुढे आपले कामकाज हे अधिकाधिक मराठी भाषेतूनच आपण करू, संवादही आपण मराठी भाषेतच आपण क्लायंटशी बोलू. एवढी मी बोलून तुम्हाला आज तुमची रजा घेते. परत एकदा आदरणीय साहेबांनी मराठी भाषेबद्दल की ज्या भाषेबद्दलची अस्मिता आज खरंच प्रथमतः व्यक्त करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी आयोजकांचं आणि आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.